दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सटाणा शहरातील सामाजिक कार्यकर्ते गौरव चंद्रात्रे यांना चिंचवड येथील गदी माडगुळकर सभागृहात पार पडलेल्या विशेष कार्यक्रमात नेपाळ येथील गांधी पीस फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर लाल बहादूर राणा यांच्या प्रमुख उपस्थितीत व पद्मश्री विजयकुमार शाह यांच्या हस्ते मानद डॉक्टरेट पदवी देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमात समाजसेवक Padmashri Girish Prabhune, Padmashri doctor Vijaykumar Shah, doctor Asha Patil, doctor Mahendra Deshpande, Gandhi peace फाउंडेशनचे भारताचे प्रभारी डॉक्टर सुनील सिंह परदेशी आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पद्मश्री गिरीश प्रभुणे, डॉक्टर आशाताई पाटील व डॉक्टर महेंद्र देशपांडे यांनी आपले मनोगत व्यक्त करून पुरस्कार्थींना शुभेच्छा दिल्या. संपूर्ण महाराष्ट्रातून विविध क्षेत्रात केलेल्या वैशिष्ट्यपूर्ण कार्याची दखल घेऊन त्यांना डॉक्टरेट पदवी बहाल करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर सुनील सिंह परदेशी यांनी केले. गांधी पीस फाउंडेशन नेपाळ आणि कर्तव्यदक्ष फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आयोजक डॉक्टर वीरेंद्र सिंग टिळे, डॉक्टर राजेंद्र आहेर यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रमोद कुलकर्णी यांनी केले. मानद डॉक्टरेट पदवी मिळाल्याबद्दल पुरस्कार्थींनी आनंद व्यक्त करून आपल्यावर सामाजिक जबाबदारी वाढली असल्याचे मनोगत व्यक्त केले. त्यांच्यावर विविध क्षेत्रातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. त्याप्रसंगी धार्मिक व आध्यात्मिक व ज्योतिष क्षेत्रातील डॉक्टर किशोर देशपांडे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष राजेंद्र सोनवणे, भाजपा ज्येष्ठ नेते दिलीप खैरनार, तालुका उपाध्यक्ष देवेंद्र पवार, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष राकेश घोडे, रवींद्र शिंदे, श्याम लोखंडे, बाळू पाटील, संजय पाठक, भास्कर पगार, सुनील पाटील, आबा भामरे यांनी शुभेच्छा देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. प्रशांत कोठावदे, दक्ष न्यूज, सटाणा.